कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रदर्शनाचे खऱ्या अर्थाने आज उद्घाटन झालेले आहे. यावेळी ज्येष्ठ नेते शरद पवार असतील, अजित पवार असतील, जयंत पाटील असतील असे राज्यातील मोठे मातब्बर नेते देखील या उद्घाटनाला उपस्थित होते. आपल्यासोबत रोहित दादा पवार आहेत. दादा, काय सांगाल, आज खऱ्या अर्थाने संपूर्ण शेती क्षेत्राला एक नवीन दिशा देणारी कृषी विज्ञान केंद्राच्या प्रदर्शनाला सुरुवात होत आहे, काय सांगाल, काय शेतकऱ्यांना आव्हान
एक तर हे 11वं वर्ष आहे. शेतकऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही मोठ्या संख्येने कृषक जे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती इथं घेतलं जात आहे, हे जगातलं सगळ्यात आगळं वेगळं, ज्याच्यामध्ये प्रॅक्टिकल नाहीतर जिथं आपण काही गोष्टी फक्त पॉम्पलेटवर नाहीतर सांगण्यासाठी करत नसतो, तर तिथं प्रात्यक्षिके ठेवलेले असतात. या सगळ्या गोष्टी तुम्ही थोडंसं तिथं बघावं. घोडे पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आणि खास करून भीमथडी जातीचा जो घोडा आहे तो इथं ठेवला गेला आहे. विविध गाईचे प्रकार, म्हशीचे प्रकार, त्याच्याचबरोबर इटालियन पासून फार जॅपनीज कंपनीच्या मशीनपासून ते काही आपल्या शेतकऱ्यांनी बनवलेल्या मशीन याच्यापर्यंत आणि विविध प्रकारचे बियाणं, फुलापासून फळापर्यंत, पालेभाज्यांपासून फार ऊसापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे आहे त्या कमी जागेमध्ये जास्त उत्पादन जर आपल्याला काढायचं असेल आणि ते कसं काढायचं असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल, ते सुद्धा नफा जास्त कमवत खर्च कमी करत, तर कृषक या एक्झिबिशनला तुम्ही मोठ्या संख्येने यावं. 17 तारीख जानेवारी ते 24 तारीख जानेवारी असं हे एक्झिबिशन राहणार आहे. मोठ्या संख्येने या, एकटं येऊ नका. तुमचं फार्मर प्रोड्युसर कंपनी असेल नाही तर मित्रपरिवार असेल आणि खास करून युवा वर्गांना मी विनंती करतो की टेक्नॉलॉजी बघण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येने इथे या.
दादा, राष्ट्रवादी एकत्र येणार अशी वेळोवेळी चर्चा होत असते. विशेषतः सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार पहिल्यांदाच पवार साहेबांना गोविंदबागमध्ये भेटण्यासाठी आले. एकंदरीत यावेळी शशिकांत शिंदे असतील किंवा दोन्ही बाजूचे नेते उपस्थित होते. कुठेतरी विलिनीकरणाची पुन्हा एकदा चर्चा होऊ लागलेली आहे, कारण महानगरपालिकेत एकत्र लढत आता जिल्हा परिषद 12 मध्ये देखील एकत्र लढवणार आहेत. कसं बघताय बाजू?
नाही, पहिल्यांदाच आले असं आपल्याला म्हणून नाही चाललं. याच्या आधी सुद्धा दादा गोविंद बागेत आले होते. राहिला प्रश्न आजच्या चर्चेचा, आज कृषकचं उद्घाटन असल्यामुळे पवार साहेब तर त्या कार्यक्रमाला येणारच होते, कारण का या ट्रस्टचे ते ट्रस्टी आहेत, ते अध्यक्ष त्या ठिकाणी आहेत. त्याच्याचबरोबर सुप्रियाताई या खासदार आहेत या भागाच्या आणि अजितदादा हे आमदार आहेत या भागाचे. मग कृषी मंत्री म्हणून भरणे साहेब त्या ठिकाणी येणारच होते. त्याच्याचबरोबर जयंत पाटील साहेब, टोपे साहेब, शशिकांत शिंदे साहेब, डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याशी काही दिवसांपूर्वी चर्चा होत असताना या कार्यक्रमाबद्दल सांगितलं होते, त्यामुळे ते इथं येणारच होते. आणि मग सकाळी लवकर आल्यामुळे आम्ही सर्वजण नाश्ता करत होतो आणि पवार साहेबांना घेऊन इथं यायचं असल्यामुळे दादा तिथे आले. दादांनी थोडाफार नाश्ता त्या ठिकाणी केला आणि एकत्रित लगेच आम्ही या कार्यक्रमाला तिथं आलो. पण आम्ही जे काय चर्चा करत होतो त्याच्यामध्ये चर्चा म्हणजे अजितदादा येण्यापूर्वी ते म्हणजे जो काही इलेक्शनचा अनुभव होता त्याच्याबद्दल आम्ही थोडंसं बोललो, कार्यकर्ते पदाधिकारी काय म्हणतात याच्याबद्दल चर्चा त्या ठिकाणी झाली आणि ही सगळी चर्चा पवार साहेबांनी खूप मनापासून तिथं ऐकली आणि दादा आले, थोडाफार नाश्ता केला, चहा पिलो, तर लगेच आम्ही तिथून निघालो.
दादा, एकंदरीत महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी निर्विवाद वर्चस्व भारतीय जनता पार्टीने मिळवलेलं आहे, परंतु दोन्ही राष्ट्रवादी पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये एकत्र होते. असं चित्र होतं की दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी सत्ता येईल. ही सत्ता न येण्याचं काय काय आत्मचिंतन केले का, काय ही बाब?
एक तर आम्ही एकत्र जे आलो ना, ते एकत्रित येण्याचा निर्णय जो घेतला तो अचानक घेतला. 1.5-2 महिन्यापूर्वी जो निर्णय तिथं घेतला असता तर बरेचसे उमेदवार जे शिंदे गटामध्ये गेले ना तर भाजपमध्ये गेले ते गेले नसते. आणि अचानक निर्णय घेतल्यामुळे गेले 2.5-3 वर्ष एकामेकाच्या विरोधात आम्ही लढत असल्यामुळे काही प्रभागामध्ये थोडंसं कन्फ्युजन हे निर्माण झालं आणि ते कन्फ्युजन निर्माण झाल्यामुळे काही प्रमाणात आम्हाला त्याचा फटका बसला असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. पण राहिला प्रश्न भाजपचा, भाजप शेवटच्या लेवलवर जाऊन लढणारा पक्ष तिथं आहे. त्यांच्याकडे आर्थिक ताकद खूप मोठी आहे, प्रशासनाची ताकद आहे आणि त्या सर्व ताकदींचा उपयोग या इलेक्शनमध्ये स्थानिक लेवलला त्यांनी तिथं केल्यामुळे आणि काही प्रमाणात आम्ही नियोजन कार्यकर्ते मनापासून लढले, आमचे उमेदवार मनापासून लढले, पण शेवटी कुठं ना कुठेतरी काही गोष्टी कमी पडतात आणि त्या थोड्याशा पडल्यामुळेच तिथं थोडासा फटका हा आम्हा सगळ्यांना बसला. पण येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जे काही आम्ही चुकलो असेल नाहीतर ज्याच्यामध्ये काही बदल मोठ्या प्रमाणात करावे लागतील त्या सर्व धोरणांमध्ये बदल करून बहुतांश जिल्ह्यामध्ये तिथे असणारे पदाधिकारी यांची इच्छा आहे की दोन्ही पक्ष हे एकत्रित लढावेत. त्यामुळे तिथे असणारे पदाधिकारी उमेदवारांना विश्वासात घेऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्या पद्धतीनेच निर्णय तिथे घेतले जातील आणि त्या पद्धतीनेच इलेक्शन आम्ही सगळेजण लढू.
दादा, निवडणुकीच्या मतदाना दिवशी विशेषतः Raj Thackeray ंनी शाई पुसली जाते असे आरोप केले. त्यानंतर खऱ्या अर्थाने मतदारांकडून विविध पक्षांकडून बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याची मागणी होत आहे. ही मागणी राज्यात नव्हे तर देशात जोर धरत आहे. कसं बघता या दोन्ही बाबी? शाई देखील पुसली, मोठे आरोप राज्यात देखील झाले आणि बॅलेट पेपर.
जे काही डेव्हलप्ड कंट्रीज आहेत, जे विकसित आहेत, फिनलंडपासून सगळेच देश, त्याच्यामध्ये ही जी निवडणूक आहे ती बॅलेट पेपरवर घेतली जाते. मग टेक्नॉलॉजीचा उपयोग करून काही प्रमाणात मशीन मॅन्युप्युलेट केलं जाऊ शकतं असं बऱ्याच काही तज्ज्ञांचं तिथं मत आहे. मग असं मत असल्यामुळे आणि याची चर्चा खूप वेळा झाल्यामुळेच कन्फ्युजन हे मतदार बंधू भगिनींमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत असतं आणि जर कन्फ्युजन मतदारांमध्ये असेल तर मग कुठं ना कुठंतरी शंका ही आपण सगळेजण घेऊ शकतो. जर मतदारांचं म्हणणं असेल आणि सगळ्याच पार्टीचं म्हणणं असेल तर मग बॅलेट पेपरवर घेता येत असेल तर काय हरकत नाही. राहिला प्रश्न शाईचा नाहीतर इतर काही गोष्टींचा, त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे तेवढं मनापासून लक्ष देऊन त्यांचा जो अधिकार आहे त्या अधिकाराचा उपयोग करून स्ट्रिक्ट पद्धतीने इलेक्शन कमिशन गेले काही वर्ष दुर्दैव असं काम करत नाही असं सगळ्यांचाच आक्षेप आहे.
दादा, मुंबई महानगरपालिकेमध्ये विशेषतः शिवसेना असेल, BJP असेल, एकत्रित लढले तरी कुठेतरी काठावरती त्यांची सत्ता आलेली आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, काँग्रेस सर्व महायुती म्हणून सर्व एकत्रित लढले, परंतु महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस कुठेतरी वेगळे लढल्याने कुठेतरी मतांचा विभाजन झालं, वेगळं चित्र दिसलं असतं का? कसं पाहता, ठाकरे गट आणि काँग्रेस निवडणुकीच्या आधी एकत्र लढले असते तर कशी परिस्थिती निर्माण झाली?
एक तर Uddhav Thackeray साहेबांचा पक्ष आणि मनसे त्यांना मदत करण्यासाठी आमचाही पक्ष तिथं होता आणि इतरही काही मित्रपक्ष होते, यांनी खूप मनापासून लढाई लढली. एवढा बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढत असताना काही प्रमाणात आपण कमी पडलो असलो तरी जर काँग्रेस आणि वंचित हे Uddhav Thackeray साहेबांच्या पक्षाबरोबर असते तर चित्र बरंच काय म्हणजे याच्यामध्ये उलट चित्र हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळू शकलं असतं.
दादा, एक शेवटचा प्रश्न. दादा तर आता महायुती बरोबरच आहेत, आता एकत्रित 12 जिल्हा परिषदेच्या निवडणूक एकत्रित आल्याचं सध्या चित्र दिसतंय. सुप्रिया सुळेंचा वेळोवेळी केंद्रात मंत्रिपद मिळणार अशी चर्चा होत असते. केंद्रात देखील पवार साहेबांचे 8 खासदार आहेत, ही परिस्थिती येऊ शकते, कसं बघता?
एक तुम्ही समजून घ्या की आता याच्यामध्ये कोण कुठं लढतंय, कशा पद्धतीने लढतंय हे तर आपण त्या त्या लेवलला स्थानिक लेवलला बघतच असतो. जसं ठाण्यामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष विरोधात लढला, नवी मुंबईमध्ये तशीच काही परिस्थिती होती. तिथली जर भाषणं तुम्ही ऐकली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा प्रकारची भाषणं दोन्ही पक्षांमध्ये तिथं झाली. त्यामुळे आता इथं स्थानिक लेवलला जे काही अजितदादांचा पक्ष लढतोय तो त्यांच्या त्यांच्या लेवलला आहे. पण राहिला प्रश्न केंद्रात मंत्रिपद सुप्रियाताईंना आणि राज्यात काही लोकांना, ही जी चर्चा गेले अनेक वर्ष सुरू आहे आणि जी चर्चा अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि त्यात काहीच झालं नसेल तर त्या चर्चेवर चर्चा करून आपण एकामेकाचा वेळ का घ्यायचा असाही प्रश्न पडतो.
सद्यस्थितीत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवरती लक्ष
नाही, लक्ष तर द्यावं लागेल. कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, कार्यकर्ते हे प्रामाणिकपणे आपल्या सर्वांबरोबर राहिले आणि मग त्यांना विश्वासात घेऊन त्या त्या जिल्ह्यामध्ये आपण इलेक्शन हे लढणार आहोत. आणि तसं बघितलं तर बैठका आता सुरू झालेल्या आहेत.
ग्रामीण भागात राष्ट्रवादी ताकद जास्त राहिली दादा, काय वाटतं?
नाही, तशी शहरी भागामध्ये सुद्धा आपली ताकद नक्कीच त्या ठिकाणी होती, पण काही निर्णय घेत असताना ते थोडे आधी घ्यायला पाहिजे होते असं कार्यकर्त्यांचं मत आता येत आहे. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये नक्कीच आपण आहोतच आणि मग आता कसं लढायचं हे त्या जिल्ह्याच्या प्रमुखांना त्या ठिकाणी माहिती असतं. त्यामुळे त्या जिल्ह्याच्या प्रमुखांची चर्चा हे शशिकांत शिंदे साहेब आता करत आहेत, आमचे इतरही सर्व नेते हे करत आहेत.
योग्य असा निर्णय आज उद्या नाही तर परवापर्यंत आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. अख्ख्या जिल्ह्या, प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे 12 जिल्ह्यांमध्ये आम्ही कसं लढणार आहोत या बाबतीचं चित्र हे मंगळवारी बऱ्यापैकी क्लिअर होईल.
नक्कीच हे आमदार रोहितदादा पवार होते. 12 जिल्ह्यांमध्ये आम्ही कसं लढणार हे प्रदेशाध्यक्ष मंगळवारपर्यंत ठरवतील असं देखील रोहितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन अभिजित पिशेसह मी दीपक कापरे, TV9 Marathi, Baramati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.